नमस्कार लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं साताऱ्यात जंगी स्वागत माणखटा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं साताऱ्यात जंगी स्वागत करण्यात आलं मंत्रिमंडळातील वजनदार खातं मिळाल्यानं कार्यकर्त्यांचा सा रूप चांगलाच वाढला आहे शिरवळ नायगाव सातारा पुसेगावसह मांड तालुक्यातील गावोगावी ढोल ताशांच्या गजरात आणि जेसीबीच्या फुलांची उधळण करत मंत्री जयाभाऊंचं स्वागत करण्यात आलं साताऱ्यात अक्षरशः दिवाळी साजरी झाली नामदार गोरेंना मिळालेला ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग राज्यातील ग्रामीण विभागाच्या विकासासाठी कार्यरत आहे नामदार जयाभाऊंना या माध्यमातून आव्हानात्मक कामं करता येणार आहेत पाहत रहा लोकवृत्त मंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा साताऱ्यात एंट्री होती एकदम जंगी स्वागत केलं तुमचं साताराकरांनी काय बघतो मला सातारा जिल्ह्यातल्या जनतेला मनापासून धन्यवाद आज ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी या जनतेचं प्रेम पाहिल्यावर एक ताकद एक शक्ती मिळते ती शक्ती आज साता साताऱ्यामध्ये आल्यानंतर खास करून महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर ती ताकद माझ्यामध्ये नक्की उपलब्ध होईल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं होतात आणि मी मनापासून स्वतःच्या जनतेला भारतीय जनता पक्षाला आदरणीय देऊन ग्राम विकास कॅबिनेट मंत्रीपद भेटले ग्रामीण भागासाठी अशी काही नवीन पद्धतीने योजना राबवणार आहेत किंवा काही डोक्यात प्लॅन घेतलेत का आता पुढचं विजन काय मला या मंत्रीपदाची जबाबदारी भेटून चोवीस तास झालेली विजन पण ठरवू उद्दिष्ट पण ठरवू कायम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत काम करत असताना एक विजन उद्दिष्ट आणि काम करायची प्रचंड प्रेरणा आम्हाला सगळ्यांना मिळते आणि त्याच प्रेरणेनं हा महाराष्ट्र आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढं घेऊन जायचं ठरवलं आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही किंवा महाराष्ट्र आता ग्रामीण भागात थांबणार नाही महाराष्ट्र शहरी भागात थांबणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ थांबणार नाही या ना शेतकऱ्याचा दुष्काळी भागामध्ये पाणी पोचेल आणि या सातारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये खास करून जिल्ह्यामध्ये एक औद्योगिक क्रांती उभी राहील अशा पतंचा भावना या निमित्ताने व्यक्त करतो आणि जी जबाबदारी दिलेली आहे गावच्या खेड्याच्या विकासाची ती जबाबदारी समंजवने पार पाडतो आज तुम्ही स्मारकाला भेट दिली अभिवादन केलं त्याचबरोबर तुम्ही गेल्या वर्षी देखील म्हटलेला होता गेल्या वर्षी जेव्हा मुख्यमंत्री आले तेव्हा निधीची घोषणा करू तर आता याचा पुढची प्रोसेस काय सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपयेची मागणी मी केलेली होती तत्कालीन मुख्यमंत्री मोदयांनी त्याला मान्यताही दिलेली होती त्या अनुषंगानं त्याचा प्लॅन तयार झालेला आहे आराखडा तयार झालेला आहे आणि तयार झालेला आराखडा चर्चा केलेली आहे तीन तारखेला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब नायगावला पुन्हा येत आहेत आणि त्यावेळी आता जो मंत्रिमंडळाची बैठक होईल त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चितपणे सावित्रीबाईंच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी आणा अशा पद्धतीची विनंती माझी असेल मला खात्री आहे की ती विनंती मान्य होईल साहेब भाऊ जिल्ह्याला तब्बल चार कॅबिनेट मंत्रीपद मिळाले पालकमंत्री पालकमंत्रीपदाचा तिढा अजून कायम आहे नक्की नेमकं काय या माझं अजिबात अजिबात कुठलाही तिढा कायम नाही पालकमंत्रीपदाचा निर्णय सगळ्यांच्या संमतीनं होईल तिन्ही पक्ष पक्षानं आजपर्यंत या जिल्ह्याला न्याय दिला नाही आज आपण बघताय सगळ्यात जास्तीचा पाऊस आमच्या सातारा जिल्ह्यात पडतो सगळ्यात कमी पाऊस पण आमचा पंठणमान खंडाळा या भागामध्ये पडतो परंतु आज अखेर आमचा दुष्काळ संपणार नाही वीस वीस वर्ष त्या खात्याचे मंत्री असतानाही आमचा दुष्काळ संपला नाही तेव्हा आता जनतेनं निर्णय घेतलेला आहे पाण्यासोबत जाण्याचा जो पक्ष हे लोक पाण्याचा प्रश्न सोडवतील अशा लोकांच्या पाठीशी जनता उभी राहिलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबाच्या भारतीय जनता पक्षाच्याच आमच्या माहितीच्या मागं जनता उभी राहिलेली आहे आणि मला खात्री आहे आता दुष्काळमुक्तीच्या दिशेनं अंतिम टप्प्यामध्ये आलेली ही लढाई आम्ही पूर्णत्वाला नेऊ औद्योगिक क्रांती उभी करू शैक्षणिक क्रांती उभी करू भाऊ माहितीचा बाले किल्ला सातारा जिल्ह्यात आला आहे तसंच माडामध्ये आता तुम्ही लक्ष घालणार का मागच्या वेळीचं जी बॅकलॉग बॅकलॉग होता तो भरून काढणार का खासदारकीचा आता मिशन सातारा कंप्लीट झालेलं आहे मिशन मारा हातामध्ये घेतलेलं आहे आणि बिलकुल चिंता करू नका माऱ्याची लढाई यशस्वी होईल ते उद्दिष्ट ठेवून काम करतोय आणि तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आम्ही एखादं उद्दिष्ट ठेवतो तेव्हा ते पूर्णही करतो हे उद्दिष्ट आमचं पूर्ण होईल बिलकुल चिंता करू नका माराही होईल सोलापूरही होईल साताराही होईल अजिबात काळजी करू नका मग तुम्हाला सोलापूर किंवा साताऱ्याचं कोणतं पालकमंत्री पदावर तुमची इच्छा आहे तुम्हाला पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे पक्षानं जी जबाबदारी आताही मागितली नव्हती आताही कुठलं खातं मागितलं नव्हतं पक्षानं जी जबाबदारी दिली ती इमानदारीनं पार पाडण्याचं भूमिका घेऊन आम्ही काम करतो आणि आताही तीच भूमिका घेऊन पक्ष जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पा पाडू आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करू आता तुम्ही बघताय आम्ही सगळेजण एकत्र ताकतीनं सगळेजण एकत्र काम करतो आहे बिलकुल चिंता करू नका बदललेला सातारा आणि विकासा वेगानं विकासाचा दिशेने जाणारा सातारा आपण पाहू भाऊ काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तीन महिन्यात निवडणुकीच्या तयारीला लागा महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या असतील तर सातारा जिल्ह्यामध्ये आता चार आमदार आहात तुम्ही दोघं मंत्री आहात तर कशा पद्धतीने रणनीती असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही मुळातच जे जे निर्णय आमची पक्षश्रेष्ठी घेतील त्या अनुषंगानं आम्ही निवडणुकीची तयारी करू आम्ही त्या निवडणुकीला आजही तयार आहे त्यामुळं निवडणूक उद्या लागू किंवा तीन महिन्यांना लागू चार महिन्यांना लागू त्या संदर्भात आमची तयारी आहे निवडणुका आम्ही ताकदीनं लढू आणि जो निर्णय घेतील माहितीच्या माध्यमातून लढायचा निर्णय घेतला माहितीतून लढू पक्षीय पातळीवर लढायचा निर्णय घेतला पक्षीय पातळीवर लढू आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका जिंकू हा विश्वास या निमित्तानं एक खासदार बरोबर आहेत दुसरे खासदार उदयनराजे भोसले आणि दुसरे राजे शिवेन राजे भोसले यांची दोघांची काय भेट वगैरे झाली बिलकुल आम्ही सोबतच होतो सुरेंद्र महाराज आम्ही शपथ सोबत घेतलेली आहे त्यांचा सभागृहामध्ये सोबत आहे त्यानंतर